Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नमस्कार, देगलूर टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अकरा दिवसापासून बालाजी झेंडा आपल्या देगलूरमध्ये आगमन झालेलं होतं आणि आज त्यांचं अ, तिरुपती अ, तिरुपतीसाठी प्रस्थान होत आहे. आणि आत्ताच माहिती भेटल्याप्रमाणे आज अ, देगलूर नगरपालिकेजवळ बालाजी झेंड्याचं प्रस्थापन होत आहे. तिथून लवकरात लवकर आपल्या अ, मदनूर रोडकडे बालाजी झेंडा हा लवकरात लवकर येणार आहे. तर कनक दुर्गा माता समितीच्या माध्यमातून आज या ठिकाणी फराळाची व्यवस्था केलेली आहे. तर आपल्यासोबत आहेत आज पुन्हा दाशेटवार, तर त्यांच्यासोबत आपण थोडंसं माहिती घेणार आहोत की या या जागेवर कशा पद्धतीनं अ, फराळाची व्यवस्था वगैरे केलेली आहे. तर मॅडम, या ठिकाणी कनक दुर्गा नवरात्र समितीच्या माध्यमातून फराळाची व्यवस्था कशा कशा पद्धतीने केलेली आहे, किती लोकांचं या ठिकाणी प्रसादाची व्यवस्था केलेली आहे?
अ, सर्वप्रथम व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा अ, तर आपल्याला माहितीच आहे, देगलूर शहरामध्ये जवळजवळ दोन शतकांपासून संगोई फॅमिलीकडनं हा झेंडा अ, तिरुपती बालाजीच्या इथे घेऊन गेला जातो आणि ह्या श्रद्धेपोटी घेऊन गेला जातो की अ, जे भक्त आहेत त्यांची जी पण मनोकामना असते ती पूर्ण होते.
गोविंदा.
ह्या श- श्रद्धेने आपण अ, हा झेंडा मागच्या दोन शतकांपासून घेऊन जातोय तिरुपतीला. आणि दरवर्षीप्रमाणे मा- अ, ह्या वर्षी सुद्धा आज, अ, श्री दुर्गा कनक अ, नवरात्र उत्सव समिती यांच्यातर्फे अ, आपण अ, महाप्रसादाचं आज इथे आयोजन केलेलं आहे आणि अ, खूप भक्तिमय वात- अ, वातावरण निर्माण झालेलं आहे आणि अ, प्र- प्रसादाचं वाटप आपण थोड्या वेळात करणारच आहे. याच्यामध्ये फक्त एकच भावना असते सगळ्यांची की आज अ, जे सुद्धा भक्त इकडनं जाणार आहेत तिरुपतीला त्यांची एक सेवा व्हावी म्हणून आपण आज प्रसाद वाटप करतोय आणि आज आपण अ, खिचडीचं खिचडीचं आयोजन केलेलं आहे आणि अ, जास्तीत जास्त भक्तांपर्यंत आपण अ, ही सेवा पोहोचवावी याच्या मागचा हाच हेतू आहे. आणि अ, माझी पण अ, व्यंकटरायाच्या चरणी एकच अ, प्रार्थना आहे की आज जे अ, संकट आलेलं आहे बळीराजावरती आणि सर्वांवरती, ते संकट लवकरात लवकर दूर व्हावं हीच व्यंकटरायाच्या चरणी प्रार्थना आहे. गोविंदा.
व्यंकटरमणा गोविंदा.